लक्षवधी क्रमांक दोन सन्मान सदस्य विक्रम काळे सभापती महोदय लक्षवधी क्रमांक दोन सभापती महोदय छापल्याप्रमाणे सभापती महोदय गत अधिवेशनामध्ये सुद्धा हा माझा प्रश्न होता आणि सातत्यानं साधारणपणे माहितीये तुमची ह्याची नाही का लक्षवदी आठ ते दहा वेळेला हे आज प्रत्येक अधिवेशनामध्ये हा प्रश्न मी लावून धरलेला आहे की राज्यातील दोनशे अठ्याऐंशी केंद्रीय आश्रम शाळांना अनुदान मिळावं बघू ना पाच मिनिट आता त्याच नाव बदलून तत्कालीन मंत्री धनंजय मुंडे साहेबांच्या काळामध्ये शाहू फुले आंबेडकर निवासी अनिवासी आश्रम शाळा असं नवीन नामविधान सुद्धा त्या योजनेचा आपण केलेला आहे आणि त्या काळामध्ये या शाळेतील शिक्षक कर्मचाऱ्यांना वेतन अनुदानासाठी ना। ना। वीस टक्के प्रमाण अनुदान देण्याचा निर्णय सुद्धा मंत्रिमंडळानं मंत्री मोदय घेतलेला आहे पण आज तीन वर्ष झालं त्याची अंमलबजावणी होत ना त्याच्यामध्ये दोन पर्याय सुचवलेले होते एक तर वेतन श्रेणीनुसार हे अनुदान द्यावं दुसरं होतं मानधनानुसार अनुदान द्यावं परंतु आता आपल्या खात्यानं शालेय शिक्षण प्रमाण जी शाळा संहिता असते ती आपण आपल्या कर्मचाऱ्याला लागू केली म्हणजे आपल्याच खात्याअंतर्गत जे विजेंट आश्रम शाळा आहेत त्या शिक्षक कर्मचाऱ्यांना आपण वेतन श्रेणीप्रमाणे अनुदान देतो आदिवासी शाळेतील शिक्षक कर्मचाऱ्यांना सुद्धा आपण वेतन प्रमाण अनुदान देतो असा असताना आपल्या सुद्धा ज्या शाळा आहेत अनुसूचित जातीच्या काही शासकीय आहेत काही अशासकीय आहेत त्यांना सुद्धा वेतन श्रेणीने आपण वेतन देतो आणि मग यांना वेगळा न्याय का हा आमचा प्रश्न होता आणि म्हणून या संबंधी आम्ही विनंती केली मान्य मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घातलं यामध्ये आमची बैठक सुद्धा घेतली आणि संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केली की हा प्रस्ताव मंत्रिमंडळापुढे आणा जवळपास त्यालाही बराच कालावधी झालेला आहे आता हे लोक अस्वस्थ झालेले आहेत की कधी आम्हाला वेतन मिळणार आहे त्यामुळे या माध्यमातून मंत्री महोदय आपण सुद्धा नेहमी सकारात्मक असता अनेक पाणी योजना आपण सुद्धा केलेल्या आहेत त्यामुळे निश्चितपणानं आता मुख्यमंत्री महोदयाकडे खाताय राज्याला त्याची सगळ्या शिक्षक कर्मचाऱ्यांना आशा आहे की बाबा मान्य मुख्यमंत्री महोदय यामध्ये निर्णय घेतील त्यामुळे मला आशा आहे सभापती महोदय आपण सुद्धा याच्यामध्ये वेळोवेळी आम्हाला मदत केलेली आहे मला वाटतं की आता प्रस्ताव तयार करून डिपार्टमेंट न मंत्रिमंडळाच्या पुढे पाठवण्याची तयारी सुद्धा झालेली आहे तर किमान पुढील एक महिन्याच्या हा निर्णय होईल आणि या सर्व राज्यातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जे काही आपण अबकट वर्गवारी केली त्यानुसार ज्या पात्र झाल्या त्या शाहू फुले आंबेडकर शाळेतील शिक्षक आणि कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणीप्रमाणे वेतन अनुदान देण्याचा निर्णय आणि त्याची आर्थिक तरतूद आणि त्यांचं वेतन प्रत्यक्ष सुरू होणं या बाबतीतला निर्णय सभापती मोदय एक महिन्याच्या होईल का हा माझा अतिशय मुद्देसूद आणि स्पेसिफिक प्रश्न आहे सभापती मोदय मुद्देसूद म्हणायचं नसतं माननीय सभापती मोदय या ठिकाणी आदरणीय काळे साहेबांनी हा प्रश्न बऱ्याच वेळेस या ठिकाणी या सभागृहामध्ये